राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय आधार कुटुंबाचा प्रमुख गेला राष्ट्रवादी परिवार परिवाराचा प्रमुख गेला अचानक आता काम महाराष्ट्रामध्ये जो तोड काम करणारा नेता पहाटे चार वाजता उठून सगळ्या समाजाकरता दिवस रात्र काम करणारा पद्धतीनं जाईल असं स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं घडलं आज आज सगळ्या नुसता तो अजितदानाचा परिवार नव्हता महाराष्ट्र त्यांच्याकडे बघत होता पुण्याचा मुख्यमंत्री महाराष्ट्राचा म्हणून स्वप्न बघत होतो अचानक काल अजितदाना धक्कादायक बातमी आली आता सगळं सगळं कोच सगळ्यासारखं झालं सगळं याच्यातून याच्यातून त्यांचा परिवारचा उभ्या परिवार या धक्क्यातून या धक्क्यातून सगळ्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रातील आदित्य प्रेम करणाऱ्या सगळ्यांनी सावरलं पाहिजे या माणसानुयावसा उद्या महाराष्ट्राची विकासाचा गाडा चालतो का काय अचानक कस का उठ तुम्ही सकाळी सकाळी तेवढा कसा त्याची एक्सिट होईल त्या महाराष्ट्राचं नाही देशाचं नुकसान झालं इतकं चांगलं काम करणारा मेहनती माणूस तू या महाराष्ट्राला पुन्हा मिळलेला आहे पुन्हा मिळलेला आहे या महाराष्ट्रामध्ये पुन्हा असा नेता होलेला आहे माझ्या परिवाराने माझ्या सगळ्या जिल्ह्याच्या वतीनं मला श्रद्धांजली अर्पण करतो दादा